श्री स्वामी समर्थ. सस्नेह निमंत्रण. आपणास कळवण्यात येते की अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांनी चिंचवड पुणे इथल्या श्रीमती सुंदराबाई काडगावकर यांना प्रत्यक्ष दिलेल्या प्रासादिक चर्म पादुकांचा दर्शन सोहळा शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या चर्म पादुकांच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत स्वामींच्या पादुकांचे दर्शन आणि महाप्रसाद सोहळा. कार्यक्रमाचे ठिकाण लाडचाळ, रामराज्य अपार्टमेंट समोर, अल्मेडा रोड, चंदनवाडी, ठाणे पश्चिम. आयोजक श्री महेश परशुराम कदम आणि श्री तानाजी परशुराम कदम.